कोणतीही शासकीय सुट्टी नसतानाही व अगदी कामाच्या दिवशीही ग्रामपंचायत कार्यालय कुलूपबंद असल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी 10 डिसेंबर 2025 रोजी गोंदिया तालुक्यातील चंगेरा, रजेगाव, बड़ेगाँव, कोचेवाही, रजेगाव, रावनवाड़ी व अन्य ग्रामपंचायत येथे उघडकीस आला. परिणामी कामासाठी आलेल्या नागरिकांना आल्या पावलीच परत जावे लागले. येथील लोकसंख्या जवळपास 4 ते 5 हजारांच्या वर असून या ग्रामपंचायतीत एक परिचर, एक संगणक परिचालक, एक पाणी पुरवठा सहाय्यक तसेच ग्रामसेवक असे कर्मचारी नियुक्त आहेत. असे असले तरी बुधवारी 10 डिसेंबर रोजी या ग्रामपंचायतीत कर्मचाऱ्यांची वनवा दिसून आले. त्यामुळे अगदी दुपारी 12 वाजेपर्यंत ग्रामपंचायत कार्यालय कुलूप बंद दिसून आले. शासनाने ड यादीतील घरकुल मंजुरी केली आहे, त्यामुळे साहजिकच नागरिकांची विविध दाखल्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात पायपीट सुरू आहे. याखेरीज युवकांसाठी शासनाने अनेक रोजगार निर्मिती कार्यक्रम हाती घेतले असल्यामुळे साहजिकच त्यांनाही विविध दाखल्यांची गरज भासत आहे. त्यामुळे दररोज अनेक नागरिक दाखल्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालय येथे येत आहेत. असे असले तरी कोणतीही शासकीय सुट्टी नसतानाही ग्रामपंचायत कार्यालय बंद असल्यामुळे कामासाठी आलेल्या नागरिकांना आल्या पावलीच परत जावे लागले. त्यातच येथील ग्रामसेवक कधीही वेळेवर येत नसल्याचा आरोपही येथे कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी लावला आहे. नेहमीच ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवून नागरिकांची गैरसोय करणाऱ्या ग्रामसेवकावर इतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. बुधवारी ग्रामपंचायत परिचरांचा नागपूर अधिवेशनवर गेले असल्याने तसेच मी 2 दिवस अगोदरच रुजू झालो असे रावणवाडीचे पंचायत अधिकाऱ्यांनी सांगितले. बडेगावचे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. रावणवाडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की मी आज बिरसी ग्रामपंचायत येथे आहे. सर्व दोषी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर कठोर कार्यवाही होणार असे खंड विकास अधिकारी गोंदिया यांनी सांगितले.